ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आजच्या आपल्या विचारमंथनात स्वागत आहे. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, जो श्रीअरविंद यांच्या विचारांमधून आलेला आहे.
हो, नमस्कार.
आपल्याकडे जे संदर्भ आहेत त्यात प्रार्थना करणं आणि दुसरी एक संकल्पना आहे देवाप्रती उन्मुख असणं, यातला फरक सांगितलाय, जो खरं तर खूप सूक्ष्म आहे पण महत्त्वाचा.
वरवर पाहिलं तर वाटेल की दोन्ही एकच आहेत, देवाकडेच जाणं आहे दोन्ही.
हो ना, दोन्हीमध्ये आपण देवाला आठवतोय, त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करतोय, पण श्रीअरविंद म्हणतात की नाही, यात फरक आहे. म्हणजे एक केवळ मनाची क्रिया आहे.
बरोबर.
आणि दुसरी जी आहे ती थेट चेतनेची अवस्था आहे, स्थिती आहे ती. तर आज आपलं काम हेच आहे की हा फरक नेमका काय तो जरा उलगडून पाहूया आणि श्रीअरविंद असं का म्हणतात, त्याचं साधनेत काय महत्त्व आहे हे पण समजून घेऊया.
नक्कीच. कारण श्रीअरविंद आपल्याला नेहमीच्या समजुतीच्या जरा पलीकडे घेऊन जातात. ते म्हणतात की बघा, जेव्हा आपण प्रार्थना करतो किंवा देवाचा धावा करतो, तेव्हा ती जास्त करून आपल्या मनाच्या पातळीवर चाललेली गोष्ट असते.
हम्म.
त्यात काहीतरी हेतू असतो आपला किंवा इच्छा असते, एक प्रकारचा मानसिक प्रयत्न असतो तो.
अच्छा, म्हणजे जसं आपण एरवी काही मिळवण्यासाठी प्रयत्न करतो तसंच काहीसं. पण मग अनेकांना वाटेल की प्रार्थनेत पण शरणागती असतेच की, त्यातही आपण स्वतःला देवापुढे ठेवतोच, मग फरक कुठे आला?
बरोबर, हाच महत्वाचा मुद्दा आहे. प्रार्थनेत शरणागती असू शकते, पण अनेकदा तिचा जो सोर्स असतो, उगम असतो, तो आपलं मन असतं.
हम्म.
आपण काहीतरी मागण्यासाठी किंवा आपलं काहीतरी सांगण्यासाठी देवाकडे वळतो, म्हणजे कर्तेपणा मनात असतो थोडा.
ओके.
याउलट श्रीमाताजींप्रती किंवा देवाप्रती उन्मुख असणं ही अशी मनाच्या पातळीवरची क्रिया नाहीये. ती संपूर्ण चेतनेची एक एक खास अवस्था आहे.
चेतनेची अवस्था हे थोडा अजून नीट समजून घ्यायला हवं. म्हणजे काय नक्की, कशी वेगळी आहे ही अवस्था प्रार्थनेपेक्षा?
श्रीअरविंद सांगतात की ही अशी स्थिती आहे जिथे आपली चेतना बाकी सगळ्या विचारांपासून, भावनांपासून, इच्छांपासून, एवढंच काय जगाच्या घडामोडींपासून पण पूर्णपणे बाजूला होते, अलिप्त होते.
अलिप्त म्हणजे निष्क्रिय, शांत.
शांत आणि स्थिर होते, हो, पण निष्क्रिय नाही. हा फरक महत्वाचा आहे. ती सजग असते.
अच्छा, अलिप्त आणि स्थिर पण सजग. मग तिची दिशा काय असते? ती काय करते नक्की?
तिची दिशा एकच असते, फक्त आणि फक्त श्रीमाताजींकडे.
किंवा व्यापक अर्थाने बोलायचं तर त्या दिव्य शक्तीकडे. ती इतर कशात गुंतत नाही. जणू काही चेतनेने बाकी सगळे दरवाजे बंद केलेत आणि फक्त एकच खिडकी उघडी ठेवलीय.
जी थेट त्या दिव्यत्वाकडे उघडते.
अगदी बरोबर.
हे खरंच खूप वेगळं वाटतंय प्रार्थनेपेक्षा. प्रार्थनेत आपण बोलतो, मागतो, संवाद साधायचा प्रयत्न करतो. इथे चेतना फक्त शांतपणे वाट बघतीये. मग त्याचा परिणाम काय होतो?
ती वाट पाहते, पण एका अत्यंत जागृत अवस्थेत. आणि यामुळे काय होतं की ती चेतना प्रचंड ग्रहणशील बनते, रिसेप्टिव्ह बनते.
रिसेप्टिव्ह.
हो, म्हणजे ती फक्त त्या दिव्य शक्तीकडून जे काही येईल, शक्ती, प्रकाश, शांती, मार्गदर्शन, काहीही, ते स्वीकारायला, ते घ्यायला पूर्णपणे तयार असते. जणू एक रिकामं भांडं जे फक्त ते दिव्य अमृत भरण्यासाठीच ठेवलं आहे.
वाव. म्हणजे प्रार्थनेत आपण काहीतरी द्यायचा प्रयत्न करतो, आपले शब्द, आपल्या भावना, आणि उन्मुखतेत आपण फक्त घ्यायला तयार असतो. म्हणजे कर्तेपणाकडून एक प्रकारे साक्षीभावाकडे किंवा त्या ग्रहणशीलतेकडे जातो आपण.
अगदी योग्य शब्द वापरलात. प्रार्थनेत कुठेतरी मी काहीतरी करतोय हा भाव असतोच, पण उन्मुखतेत मी शांत आहे आणि ती दिव्य शक्ती कार्यरत आहे हा भाव असतो.
हं.
चेतनेची एक नैसर्गिक ओढ आहे, एक समर्पण आहे, एक मोकळीक आहे.
हां.
चेतना स्वतःला रिकामं करते, जेणेकरून ती दिव्य शक्ती तिला भरू शकेल.
मग याचा अर्थ असा घ्यायचा का की श्रीअरविंद प्रार्थनेला कमी लेखतात किंवा त्याचा उपयोग नाही असं त्यांचं म्हणणं आहे?
तसं थेट नाही म्हणता येणार. प्रार्थना उपयोगी ठरू शकते, विशेषतः सुरुवातीच्या काळात किंवा काही विशिष्ट परिस्थितीत. पण श्रीअरविंद यांचा जो पूर्णयोग आहे त्याचा अंतिम ध्येय काय आहे, तर चेतनेचं रूपांतरण, ट्रान्सफॉर्मेशन.
बरोबर.
आणि त्यासाठी केवळ मानसिक पातळीवरच्या क्रिया पुरेशा नाहीत. चेतनेलाच थेट त्या दिव्य शक्तीसाठी उघडं करावं लागतं. ही जी उन्मुखता आहे ती त्या उच्च अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी जास्त थेट आणि प्रभावी मार्ग आहे असं ते सुचवतात. ती एक अस्तित्वाची अवस्था आहे, केवळ एक तात्पुरती मानसिक क्रिया नाही.
समजलं. म्हणजे हा फरक फक्त शब्दांचा नाहीये, तर साधनेतल्या प्रगतीच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. एका बाजूला आपण प्रयत्न करतोय देवाशी बोलायचा आणि दुसऱ्या बाजूला आपण स्वतःच एक असं माध्यम बनतोय जेणेकरून तो संवाद, ती शक्ती आपण ग्रहण करू शकू.
अगदी अचूक. ही केवळ विचारांची किंवा शब्दांची गोष्ट नाही, ही अनुभवाची पात्रता आहे. एका खोल आंतरिक स्थितीचा हा भाग आहे. तर आजच्या आपल्या चर्चेतून मला वाटतं हे स्पष्ट झालं की श्रीअरविंद यांच्या म्हणण्यानुसार प्रार्थना किंवा धावा करणं ही प्रामुख्याने मनाची क्रिया आहे, ज्यात प्रयत्न असतो, अपेक्षा असते.
हो.
आणि याउलट देवाकडे किंवा श्रीमाताजींकडे उन्मुख असणं ही चेतनेची एक विशेष स्थिती आहे, ती स्थिर आहे, अलिप्त आहे. आणि ही स्थिती काय करते तर चेतनेला बाकी सगळ्या गोष्टींपासून दूर ठेवते आणि केवळ ती दिव्य कृपा, मार्गदर्शन किंवा शक्ती घेण्यासाठी तिला एकदम संवेदनशील, रिसेप्टिव्ह बनवते. इथे महत्वाचा आहे तो मानसिक प्रयत्न नाही, तर अस्तित्वाची एक शांत, सजग आणि ग्रहणशील अवस्था.
खरंच खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.